doctor Sampada Munde यांनी आत्महत्या केली. आत्महत्येच्या नंतर, त्यांच्या मृत्यूच्या नंतर काही तासांनी त्यांचा मोबाईल सुरू करण्यात आला. अर्थात प्रत्येक मोबाईलला आता जवळपास लॉक असतं आणि त्यांचं लॉक कशा पद्धतीनं क्रॅक करण्यात आलं, त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा त्यांचा मोबाईल उघडण्यामध्ये पोलिसांना यश कशा पद्धतीनं आलं किंवा त्यांनी त्यांचं लॉक कशा पद्धतीनं क्रॅक केलं याविषयी माहिती किंवा इनसाइड स्टोरी मी या ठिकाणी मांडणार आहे, सांगणार आहे. त्याचबरोबर त्याच्यामधला कुठला कुठला डाटा त्यांनी उपलब्ध करून घेतला किंवा जो डिलीट झालेला डाटा सुद्धा रिट्राईव्ह केला याच्याबद्दलही मी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आरोपी जो आहे बदने याचा मोबाईल त्यांना लपवला आहे अशा पद्धतीची माहिती सुद्धा मीडियामध्ये सध्या चर्चेमध्ये आहे. बदनेनं त्याचा मोबाईल नेमका कुठे लपवलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांना माहिती उपलब्ध करून दिलेली आहे का, याविषयी मी बरेचसे मुद्दे आता जे हाती लागलेले आहेत ते या ठिकाणी मांडणार आहे. त्याचबरोबर बदनेनं जे आरोप फेटाळलेले आहेत किंवा त्यांना अजूनही या आरोपांच्या संदर्भाने कुठलंही पद्धतीनं माहिती उपलब्ध करून दिलेली नाही किंवा तोंड उघडलेलं नाही, त्यांना नेमकी अशा पद्धतीनं मोबाईलमध्ये नेमकी काय माहिती आहे आणि त्याच्या मोबाईलचे सध्याचे अपडेट काय आहे याविषयी सविस्तर माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR PAWAR आणि मी माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, 5-6 दिवसापूर्वी बीडची doctor Sampada Munde या phaltanच्या वैद्यकीय अधिकारी होत्या आणि त्यांनी आत्महत्या केलेली होती. याबद्दल आपल्याला अनेक अपडेट्स उपलब्ध झालेले आहेत. मात्र 1:30 वाजता त्या हॉटेलमध्ये पोहोचल्या त्यापूर्वी ज्या काही घटना घडलेल्या होत्या त्याही आपल्याला माहित आहेत. जसं की ते त्यांच्या घराच्या खाली बोलत होते, बोलत असताना त्यांच्यामध्ये वाद झाले, फोटोवरून वाद झाले. फोटोवरून वाद झाल्याच्या नंतर त्या जवळच असलेल्या मंदिराजवळ जाऊन बसल्या. त्या ठिकाणी मग बनकरचे वडील गेले, त्यांनी त्यांना त्यांची समजूत काढली, ते परत आले आणि परत आल्याच्या नंतर सुद्धा त्यांचे वाद थांबले नाही. prashant bankar यानं काही टोकाची भाषा वापरलेल्या असल्याच्या बातम्या सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि prashant bankar यानं आमच्या घरात राहू नकोस अशा पद्धतीनं एक वक्तव्य दिलं किंवा अशा पद्धतीची टोकाची भाषा वापरली. त्यामुळे मग हतबल होऊन doctor Sampada Munde या हॉटेलमध्ये गेले आणि रात्री 1:30 वाजता त्यांनी रूम भाड्यानं घेतली आणि त्या हॉटेलमध्ये राहिले. त्यानंतरच्या काळामध्ये doctor Sampada Munde यांनी जवळपास एका तासात 41 कॉल केल्याची बातमी सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचलेली असेल. त्यांनी 41 कॉल केले, मात्र prashant bankar यांनी मोबाईल बंद केला, त्यांनी कुठलेही कॉल घेतले नाही, स्वीकारले नाही. जर कदाचित ते कॉल घेतले असते तर कदाचित Sampada Munde आपल्यामध्ये दिसले असत्या, त्यांनी इतकं टोकाचं पाऊल उचललं नसतं, अशा पद्धतीची चर्चा सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. दुसरं असं की prashant bankar आणि doctor Sampada Munde या रिलेशनशिपमध्ये होत्या हे सुद्धा आता लपून राहिलेलं नाही. आणि याच अनुषंगाने जर ही केस पुढे जात असेल तर मला असं वाटतं की ती निश्चितपणे योग्य दिशेने जात आहे असंही आपण म्हणू शकतो किंवा अशा पद्धतीचा सुद्धा एक सूर सध्या महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. त्या रिलेशनशिपमध्ये होत्या, अनेक दिवस त्या रिलेशनशिपमध्ये होत्या. तत्पूर्वी जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये त्या बदनेसोबत सुद्धा संपर्कात होत्या, बदनेच्या संपर्कात होत्या किंवा त्या एकमेकांना अनेक मेसेज, अनेक कॉल सुद्धा झालेले आहेत. त्या कॉलचं ड्युरेशन फार मोठं आहे अशा पद्धतीच्या बातम्या सुद्धा मीडियामध्ये आलेल्या आहेत.
जानेवारी ते मार्च बदनेसोबत होत्या आणि ज्या मार्च नंतर बदनेसोबत त्यांचा संपर्क पूर्णतः थांबलेला होता. त्यानंतरच्या काळात त्या Prashant bankar याच्या संपर्कामध्ये होत्या. आता या दोनही आरोपीशी संबंध होत्या हे तर पोलीस प्रशासनानेही माहिती उपलब्ध करून दिलेली आहे किंवा पोलीस प्रशासनानेही अशाच पद्धतीने सांगितलेलं आहे. satara चे जे पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनीही हीच माहिती दिलेली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनीही हीच माहिती दिलेली आहे. त्यामुळे ही माहिती खरी असावी अशा पद्धतीचं कन्क्लुजन सध्या महाराष्ट्रामध्ये काढलं जात आहे. खऱ्या अर्थाने मार्च नंतर Prashant bankar यांच्या संपर्कात ही महिला आल्या, doctor आल्या आणि त्याच्यानंतर त्यांचं रिलेशनशिप असेल किंवा त्यांच्यामध्ये मग त्यांनी प्रपोज केला असेल किंवा त्याला मग doctor बनकरने नकार दिलेला असेल, या सगळ्या माहिती सुद्धा ही आपल्यापर्यंत पोहोचलेली होती. त्यातली एक दुसरी माहिती जी समोर येणं गरजेचं होतं ती अशी होती की मध्यंतरीच्या काळामध्ये महिना 2 महिन्यापूर्वी Prashant bankar याला डेंग्यू झालेला होता आणि डेंग्यू झाल्याच्या नंतर याच महिला डॉक्टरांनी त्याची जी सेवा आहे, वैद्यकीय सेवा आहे ती दिलेली होती आणि ती घरीच दिलेली होती. जवळपास 15-20 दिवस हा Prashant bankar घरी होता आणि घरी असल्यानंतर ह्या doctor त्याची काळजी घेत होत्या आणि त्याचे जे सगळे उपचार होते ते त्याला घरी दिलेले होते, घरी उपलब्ध करून दिलेले होते. वेगवेगळे इंजेक्शन्स असतील किंवा काही औषध असतील, काही सलाईन्स असतील, हे सगळंच्या सगळं त्याला घरी उपलब्ध करून दिलं होतं. आणि याच काळामध्ये त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा जवळीक निर्माण झालेली होती, हे सुद्धा लपून राहिलेलं नाही. आणि जो दुरावा त्यांच्यामध्ये झालेला होता किंवा प्रपोज केलं मग त्यांना नकार दिला, नकार दिल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये काही दुरावा आला, या सगळ्या गोष्टी परत एकदा बाजूला झाल्या आणि त्यांच्यामध्ये एक जवळीक निर्माण झालेली होती, जी जवळीक दिवाळीपर्यंत झाली. आणि दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जे फोटो काढले आणि त्या फोटोवरून जे वाद झाले त्या वादानंतर त्यांच्यामध्ये थोडंसं वितुष्ट आलं आणि वितुष्ट आल्यानंतर मग पुढचं आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मग doctor 1:30 वाजता त्या हॉटेलमध्ये गेल्या, तिथून कॉल केले, 41 कॉल केले, बनकरने ते उचलले नाही. मी परत एकदा सांगतोय की जर बनकरने ते कॉल उचलले असते आणि बोलण्याचा प्रयत्न केला असता किंवा ऐकून घेण्याची मानसिकता Prashant बनकरने जर दाखवली असती तर डॉक्टरांनी अशा पद्धतीनं टोकाचं पाऊल उचललं नसतं, ते आपल्यामध्ये दिसले असतं. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की मृत्यूनंतर त्यांचा मोबाईल अनलॉक कशा पद्धतीनं केला गेला. आता जर एवढ्या उच्च शिक्षित आहेत तर उच्च शिक्षित लोकांचे लॉक हे बऱ्याच वेळा कठीण असतात. त्यांनी कधी कधी स्क्रीन लॉक ठेवलेले असतात किंवा पासवर्ड असतात किंवा काही कोड ठेवलेले असतात. त्यांचा कोड क्रॅक करणं हे तितकंही सोपं नसतं. फॉरेन्सिक लॅबमध्ये किंवा काही तज्ज्ञांकडून ते क्रॅक करण्याचा प्रयत्न केला जातो. बऱ्याच वेळा असं होतं की ते क्रॅक करण्यामध्ये ह्या लोकांना यश येत नाही. अशा पद्धतीनं सुद्धा अनेक घटनांमध्ये ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. मात्र डॉक्टरांचा मोबाईल अशा पद्धतीनं कसा अनलॉक केला ह्याची सुद्धा इंटरेस्टिंग स्टोरी आहे. मला असं वाटतं की जी माहिती संपूर्ण मीडियामध्ये आहे. त्यानुसार डॉक्टरांचा मोबाईलला फिंगरप्रिंट होतं आणि फिंगरप्रिंट असल्यामुळेच मृत्यूनंतर जेव्हा पोलीस त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा पोलिसांनी त्यांचा मोबाईल त्यांच्या फिंगरप्रिंटचा उपयोग करून मोबाईल अनलॉक केला. आरोप असाही आहे, नातेवाईकांचा आरोप असाही आहे की त्यांनी मग त्यातलं काही डिलीट केलं, ते करायला नको होतं किंवा अशा पद्धतीनं मोबाईल अनलॉक करायला नको होता, आम्हाला येऊ द्यायला हवं होतं, असा एक आरोप नातेवाईकांचा सुद्धा आहे. मात्र उपलब्ध माहिती अशीच आहे की पोलिसांनी त्या ठिकाणी सदर महिलेचा फिंगरप्रिंट घेऊन तो मोबाईल अनलॉक केला आणि त्याच्यामधला डाटा मिळवलेला आहे. अशा पद्धतीची एक अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेली आहे. त्याचबरोबर दुसरं असं की बदनेनं त्याचा मोबाईल लपवलेला आहे. जो 2 दिवस तो फरार होता त्या कालावधीमध्ये त्यानं त्याचा मोबाईल लपवलेला आहे, ही सुद्धा माहिती तुमच्यापर्यंत असायला हवी. आणि बदनेनं त्याच्या मोबाईल विषयी अजूनही माहिती दिलेली नाही किंवा त्यांना आरोप फेटाळलेले आहेत. आरोप फेटाळून तो जे काही घडलेलं आहे किंवा त्याच्याही संपर्कात ही महिला होती त्याविषयी तो बोलायला अजूनही तयार नाही. पकडल्यानंतर तो ढसाढसा रडलेला होता किंवा आपला न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे, पोलिसांवरती विश्वास आहे अशा भराया त्यांनी मारलेला आहे. मात्र त्या स्वतःच्या मोबाईलविषयी त्यांनी अजून माहिती दिलेली नाही किंवा संबंधित तरुणीविषयी आपले काय संबंध होते याच्याविषयी त्यांनी माहिती दिलेली नाही. दुसरं असं एक लास्ट माझी शेवटची अपडेट अशी आहे, ती अपडेट अशी आहे की बदने आणि बनकर यांचा संपर्क अगोदर नव्हता. मात्र त्या रात्री जेव्हा Sampada Munde या हॉटेलमध्ये गेल्या तेव्हा त्या कालावधीमध्ये बदने आणि बनकर यांचा एक कॉल झालेला आहे आणि तो साधा कॉल नसून तो व्हॉट्सअप कॉल आहे आणि त्या व्हॉट्सअप कॉलवरती ते बराच वेळ बोललेले आहेत. ते नेमके काय बोलले, कुठल्या विषयावरती बोललेले आहेत हे सुद्धा समजून घेण्याची गरज आहे आणि हे संपूर्ण प्रकरण महाराष्ट्रासमोर येण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. कारण या दोघांमध्ये नेमके संबंध काय होते तसं पाहायला गेलं तर त्यांचं दोघांचंही प्रोफेशन वेगवेगळं आहे. हा Prashant bankar हा IT मध्ये इंजिनियर आहे आणि हा जो बदने आहे तो PSI आहे, जो आता निलंबित आहे. मात्र यांचा दोघांचाही संबंध नेमका कसा आला आणि त्यांचं संभाषण नेमकं काय होतं, कुठल्या विषयावरती होतं, नेमकं काय ते एकमेकांना बोललेले आहेत हे सुद्धा समोर येण्याची गरज आहे. जेव्हा या व्हॉट्सअप कॉल विषयी जेव्हा संपूर्ण माहिती मिळेल तेव्हा निश्चितपणाने त्या रात्री नेमकं काय घडलं, कशा पद्धतीचे वाद घडले आणि नेमकं कशामुळे या दोघांनी एकमेकांना कॉल केला, तो नेमका प्रशांत बनकरने केलेला होता की बदनेनं केलेला होता आणि त्यांच्या बोलण्याचा विषय नेमका काय होता हे जेव्हा समोर येईल तेव्हा निश्चितपणाने या प्रकरणाचा गुंता सुटल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची ही संपूर्ण स्टोरी मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. माझा प्रयत्न जर आपल्याला आवडलेला असेल आणि आपण या चॅनलवरती प्रथमच आलेला असाल तर माझी विनंती आहे, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.